मावशी जातो एक मे एकोणीसशे साठ छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने स्वराज्याचा मंगल कलश आला आणि एक नव राज्य जन्मास आले तुम्हाला इथली राज्य भाषा मराठी आणि राजधानी मुंबई एक नव्या भूमिपुत्राने स्वतःच्या घामानं केलेली की मुंबई मराठी माणसाला मिळू यासाठी दिल्ली स्वरांनी मुंबईला केंद्र शासित करण्याचा डाव आखला आणि मराठी माणूस मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र मुंबई दे। एकशे सहा हुतात्म्यांनी

या मराठी माणसावर आणि त्याच्या भाषेवर अडकून पडले सतरा जून दोन हजार पंचवीस राज्य सरकारने स्त्री सूत्राच्या नावाखाली पहिली पासूनच हिंदी शक्तीचा तत्वा काढला चिमुकल्यांना स्वतःची भाषा घेत समजत नाही त्यांना हिंदीसाठी कशासाठी हा अट्ट मुंबई मराठी माणसाला मिळाली हे आज देखील सहज होत नाही आणि म्हणूनच मुंबई पासून मराठी माणसाला तोडण्याचा हा नवा डाव तर नाही ना, ना। मुंबईतच मराठीला अपमानित करणाऱ्या या, या काही बोलक्या घटना स्थळ साथी नाका मेट्रोच त्याच्याभर एका महिलेने मला मराठी तिकीट मागितल्यावर पलीकडून आवाज आला एमेना केला एबा नाही हाय महाचा आम्ही मराठीतून बोलायचं नाही तर मग कुठे आहे मराठ गेले का बा एक गुजराती भाषिक मॅनेजर नोकरीची जाहिरात देतो और एकच मराठी भाषिकांनी अर्ज करू नये मुंबईत मराठी माणसावर ही वेळ घाटोपर मुरुंड सारख्या भागात राष्ट्री मा की तुळ्या काही राज्यकर्त्यांनाच या महाराष्ट्रात हिंदीची सक्ती करावीशी वाटते पण हे पोट भरायला आलेल्या परप्रांतीला मात्र मराठी भाषा शिकवाविषयी त्यांना वाटत नाही या राज्याचं दुर्दैव खर तर आपल्याच राज्यात आपल्याला मराठीसाठी झगडावं लागतंय याला आपण जबाबदार आहोत एकीकडे पोट भरायला आलेला परप्रांतीय म्हणे त्या परिस्थितीत मुंबई चिवटपणे राहतोय आणि त्याच वेळी वाजवडिलांची घर परप्रांतीयांना विकून मराठी माणूस मुंबईत सोडतोय परप्रांतीय माणूस धंदे घरापासून आणि कब्जा केला आहे मुंबई महानगरपालिकेत आज पन्नासहून अधिक नगरसेवक अमराठी आहेत उद्या हे शंभर होती मुंबईचा महापौर एक अमराठी असेल मराठी मुलखा मराठी भाषिक खरे मराठी माणसा हे खूप वर सहन करणार आहे दिल्लीत सावध झाला नाही तर या मुंबईतून तुझ्या मराठी भाषेसोबतच तुला ही नामाचे व्हायला वेळ लागणार नाही मराठी माणसा हो आज काही महाराष्ट्र मुंबई कोणाच्या बापाची नाही अरे जा त्यांना मुंबई आहे बंगाल मध्ये बंगाली पंजाब मध्ये पंजाबी बोलली जाते तर मग महाराष्ट्रात मराठी का काम कोल तर शिका प्रयत्न करा पिढ्या पिढ्या महाराष्ट्रात राहून देखील मराठी बोलणार नसाल तर याद राखा प्रश्न आमच्या अस्मितेचा असेल तर आम्ही ओको जून दोन हजार पंचवीस मराठी भरातील संकल्पाचा उल्लेख होण्याआधी कावेबा सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केला आमचा विरोध हिंदीला नाही मुलीच्या सक्तीला मराठी जी भाषा नाही आमची अस्मिता आहे आमच्या अस्मितेवर झाला घातला तर काय होत हे संयुक्त महाराष्ट्र चळवळी पासून ते हिंदी शक्ती विरोधाच्या चळवळी सर्वांनी पाहिले प्रसंग जितक्या बिकट मराठा तितक्याच तिघट ते, ते पुन्हा एकदा सिद्ध झाले माय मरो नावची जगो ही वृत्ती आम्ही सहन करणार नाही मराठी भाषा ही आजची नाही

आणि मराठी भाषिकांची ही गडकारी आता ज्या हिंदुस्थानाने ऐकली मिस ती वेळ माय मराठीची इमान राखण्याची मुंबई आणि मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्याची मी मराठीत बोलणार माझ्याशी मराठीतच बोलायचं हे ठणकावून सांगण्याची आता जरा सांगा कुठून आता आता मी काय सांगतो ते आज्ञा पेझ राहा जाती आणि वाद गाढून मराठी माणसांची भातकाम पेज झोक उभारा कळत सुे काल आणि महाराष्ट्र तिके बस लढत करत हक्कांच्या गोष्टी करणार असाल तर काहीही मिळणार नाही आपल्या हक्कांसाठी लढा अन्याय करू नका आणि सहनही करू नका मग मराठीची तर मुंबईवर मराठी मराठी 你在哪里？